भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात छत्तीस कोटी रुपये धानाचे चुकारे जमा करण्यात आले आहेत. आधारभूत किंमत धान खरेदी योजना खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये छत्तीस कोटी रुपये ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यातील ज्या धान खरेदी केंद्रांच्या प्रमाणित हुंड्या कार्यालयात जमा करण्यात आलेल्या आहेत, त्या धान खरेदी केंद्रांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली आहे. तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत महानोंदणी ॲप आणि इतर खरेदी केंद्रावर एकूण एक लाख साठ हजार आठशे शेतकऱ्यांची नोंदणी झालेली असून सत्याहत्तर हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांकडून चोवीस लाख पंचावन्न हजार क्विंटल धान खरेदी झाली आहे. शेतकरी नोंदणीच्या अनुषंगाने शासनाकडून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ मिळाली असून मुदतीत नोंदणी पूर्ण करण्याचे आवाहन जिल्हा पणन कार्यालयाकडून करण्यात आले आहे. जिल्हा पणन कार्यालयातर्फे जिल्ह्यातील सर्व धान खरेदी केंद्रांना आवाहन करण्यात आले आहे की डुप्लिकेट लँड रेकॉर्ड आणि डबल शेतकरी नोंदणीविषयी झालेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी बी ए एम प्रतिनिधी ललित माडी आणि मयूर खोब्रागडे यांच्याकडून सदरची चूक दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून ऑनलाईन हुंडी जनरेट करताना सर्व शेतकरी हुंडीमध्ये येऊ शकतात. या कामास प्राधान्य द्यावे, असे एस एस पाटील, जिल्हा पणन अधिकारी भंडारा यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान कळविले आहे.